सरकारी नोकरीच्या शोधात असलेल्या महिलांसाठी आनंदाची बातमी आहे. नमस्कार मित्रांनो, मी स्वाती. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल मराठी योजना टू पॉईंट ओमध्ये. राज्य सरकारच्या महिला व बालविकास विभागातर्फे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस पदभरती जाहीर करण्यात आली आहे. अंगणवाडी सेविका भरतीसाठी शिक्षण किती असावे, वयाची मर्यादा काय आहे आणि महत्त्वाच्या अटी याबद्दल आज आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. पदसंख्या: अंगणवाडी सेविका पाच हजार सहाशे एकोणचाळीस पदे तर अंगणवाडी मदतनीस तेरा हजार दोनशे त्रेचाळीस पदे असे एकूण अठरा हजार आठशे ब्याऐंशी पदांची भरती होणार आहे. या भरतीसाठी शैक्षणिक पात्रता काय असणार आहे? तर अंगणवाडी सेविकांसाठी किमान बारावी उत्तीर्ण, राज्य शिक्षण मंडळ किंवा समकक्ष असणे आवश्यक आहे. तसेच अंगणवाडी मदतनीससाठी बारावी उत्तीर्ण आणि मराठी विषयासह पास असणे आवश्यक आहे. उमेदवाराकडे उच्च शिक्षण जसे की पदवी, पदव्युत्तर असल्यास त्याचे प्रमाणपत्र जोडणे आवश्यक आहे. पदवी, पदव्युत्तर महिलांना पहिले प्राधान्य मिळेल. जर पन्नास टक्केहून अधिक मुले मराठी व्यतिरिक्त अन्य भाषा बोलणारी असतील तर त्या भाषेचे ज्ञान असलेल्या उमेदवाराची निवड केली जाईल, जसे की इंग्लिश, हिंदी इत्यादी. वयोमर्यादा अठरा वर्ष ते पस्तीस वर्ष असायला हवे. दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून अठरा वर्ष पूर्ण असायला हवे. विधवा उमेदवार: जर महिला उमेदवार विधवा असेल तर त्या महिलेचे वय जास्तीत जास्त चाळीस वर्ष असायला हवे. निवडीसाठी महत्त्वाच्या अटी: स्थानीय रहिवासी अट: उमेदवार संबंधित महसुली गाव, वाडी, तांडा, वस्तीची रहिवासी असायला हवे. लहान कुटुंब अट: जास्तीत जास्त दोन हयात अपत्ये असणे आवश्यक आहे. दोनहून अधिक अपत्ये असल्यास अर्ज अपात्र ठरेल. लहान कुटुंब प्रमाणपत्र अर्जासोबत जोडणे बंधनकारक आहे. इतर अटी: पंचायत राज संस्थांमध्ये ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती सदस्य असल्यास निवड झाल्यास राजीनामा आवश्यक आहे. निवडीपूर्वी केंद्र किंवा राज्य सरकारच्या नव्या निकषानुसार बदल लागू शकतात. अर्जासोबत दिलेल्या कागदपत्रांवरच अंतिम गुणांकन होईल. नंतर कोणतेही कागदपत्र स्वीकारले जाणार नाहीत. एका पदासाठी एकच अर्ज भरावा. भरती प्रक्रियेत अंतिम निर्णय बालविकास प्रकल्प आणि अधिकाऱ्यांचा असेल. एका पदासाठी एकच अर्ज भरावा. भरती प्रक्रियेत अंतिम निर्णय बालविकास प्रकल्प अधिकाऱ्यांचा असेल.
अर्ज प्रक्रिया. अर्ज विहित नमुन्यातच भरावा आणि सर्व आवश्यक कागदपत्रांसह निश्चित कालावधीत सादर करावा. अपूर्ण अर्ज रद्द करण्यात येईल. स्वयंसाक्षांकित किंवा सक्षम प्राधिकरणाने प्रमाणित कागदपत्रे आवश्यक आहेत. वेतन व लाभ. मानधन तत्वावर नोकरी, वेतन, भत्ते किंवा निवृत्ती वेतन लागू होणार नाही. अंगणवाडीच्या अनुभवासाठी फक्त बालविकास प्रकल्प अधिकाऱ्यांचे प्रमाणपत्र ग्राह्य धरले जाईल. अर्जाची अंतिम तारीख लवकरच जाहीर होईल. कृपया ही माहिती आपल्या गावातील इच्छुक महिलांपर्यंत पोहोचवा. तर मित्रांनो आणि भगिनींनो, ही होती अंगणवाडी सेविका दोन हजार पंचवीस बद्दलची सविस्तर माहिती. तुम्हाला जर याबाबत आणखी काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेट्ससाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.